हॅलो फ्रेंड्स, Vaishnavi Fashion Designer मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, याआधी आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग, स्टिचिंग आणि प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग, स्टिचिंग हे सगळं काही बघितलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काही मापे लिहून घेतलेली आहेत. तर बघा, उंची ही चौदा आहे, त्यामध्ये एक इंच मार्जिन, टोटल उंची आपली पंधरा आहे. त्यानंतर आहे छाती. छाती ही चाळीसची आहे, चाळीसचा चौथा भाग हा दहा आणि त्यामध्ये दोन इंच मार्जिन असं टोटल बारा. कमर चौतीस आहे, तर ते आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे. पुढचा गळा सहा, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेसहा आहे. मागचा गळा आठ, अर्धा इंच मार्जिन साडेआठ हा मागचा गळा आहे. बाही लांबी आठ, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन साडेआठ ही बाही लांबी आहे. दंडघेर साडेपाच आणि मोंढा हा पावणे आठचा आहे, तर तो मोंढा जो आहे तो फिटिंगचा आहे, कटिंगसाठीचा नाही. त्यानंतर आता आपण पेपर कटिंग कशी करायची त्याला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे मी डबल फोल्ड हा पेपर घेतलेला आहे आणि बघा, बंद बाजू जी आहे, फोल्डिंग बाजू, ती माझ्या साईडने मी घेत आहे. आणि बघा, आता त्या मापांवरून आपल्याला इथे मापे टाकून घ्यायची आहे. तर बघा, सर्वात आधी आपण घेणार आहोत गळा रुंदी. तर गळा रुंदी ही अडीच इंच एवढी घेणार आहोत. त्यानंतर त्याच्या पुढे तीन इंचाची शोल्डर पट्टी ही आपण घेणार आहोत. म्हणजे असं आपलं टोटल शोल्डर हे साडेपाच इंचाचं झालेलं आहे. तर बघा, छातीचा चौथा भाग हा आपला दहा आणि त्यामध्ये दोन इंच मार्जिन असं टोटल बारा इंचाची घडी आपण ही घालणार आहोत. तर बघा, आता आपण उंची टाकून घेऊ. उंची ही आपली पंधरा इंच आहे. तर बघा, मी इथे पंधरा इंच उंची ही बंद बाजूकडून टाकून घेत आहे. बघा, इथे पंधरा इंच आहे, तर इथे एक मी मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर एक सेंटरलाही मार्किंग करून घेत आहे, म्हणजे आपल्याला बॉक्स ड्रॉ करताना सोपं होईल.
त्यानंतर बघा, आपली जी बारा इंचाची घडी आहे कडेने सुट्ट्या बाजूकडून, तिथेही आपल्याला पंधरा इंचाला एक टिक मार्क करून घ्यायची आहे मार्किंग. आणि आता बघा, आपण हा बॉक्स पट्टीच्या साहाय्याने ड्रॉ करणार आहोत. पण बघा, इथे सेंटरला एक बारा इंचाची आपण मार्किंग करू आणि जिथे उंची टाकलेली आहे पंधरा इंच तिथे एक बारा इंचाची मार्किंग करून घेऊ. तर बघा, असा आपल्याला आता बॉक्स ड्रॉ करायचा आहे. तर मी इथे पट्टीच्या साहाय्याने एक बॉक्स ड्रॉ करून घेत आहे. बघा, अशा प्रकारे मी बॉक्स ड्रॉ करत आहे, जेणेकरून आपली जी कटिंग आहे ती तिरकी जायला नको किंवा व्यवस्थित सरळ यावी, यासाठी आपण पहिली स्टेप म्हणजे आपण एक बॉक्स ड्रॉ करणार आहोत. बघा, अशा प्रकारे आता बॉक्स ड्रॉ करून झालेला आहे. आणि आता आपल्याला गळा रुंदी अडीच इंच आहे, तर त्या गळा रुंदीच्या खाली आपल्याला पुढचा गळा जो सहा इंच होता तर तो आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेसहाला आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. आणि खालच्या साईडने आपल्याला गळा रुंदी ही अडीच इंच टाकून घ्यायची आहे. बघा, अडीच इंचाला मी एक मार्किंग करत आहे आणि इथेही आपल्याला एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. बॉक्स ड्रॉ केल्यानंतर आपण गळ्याला गोलाकार हा देऊन घेणार आहोत. तर बघा, गळ्याला आकार देण्यासाठी आपण असं तिरकस एक इंचावर मार्किंग करून घेणार आहोत आणि असा आपल्याला गोलाकार गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. मग अशा पद्धतीने मी इथे गोलाकार देऊन घेत आहे आणि हा झाला आपला आता पुढचा गळा. बघा, आता गळ्याला आकार देऊन झाल्यानंतर आपण आता मोंढा टाकून घेणार आहोत. तर बघा, ही चाळीस साईज आहे, यासाठी आपल्याला सहा इंचाचा मोंढा हा घ्यावा लागणार आहे. तर बघा, साडेपाचचं शोल्डर टाकलं आहे, तर त्याच्या साडेपाचच्या खाली आपल्याला सहा इंचाला मार्किंग करायची आहे. त्यानंतर बघा, इथेही आपल्याला एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे.
बघा, खालच्या साईडनी वरच्या साईडनी जेवढं भरतं तेवढंच खालच्या साईडनीही आलं पाहिजे. आणि सुट्ट्या बाजूकडूनही सहा इंचाला आपल्याला मार्किंग ही करून घ्यायची आहे. आणि पट्टीच्या साहाय्याने आपल्याला एक बॉक्स हा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे परत एकदा मोजून घेत आहे सहा इंच. हां, इथे मी मार्किंग केली आणि आता हा बॉक्स मी ड्रॉ करून घेत आहे. आता आपल्याला पुढचा मोंढा मागचा मोंढा याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पुढचा मोंढा जो असतो तो एक इंचामधून जात असतो आणि त्या एक इंचाच्या पुढे अर्धा इंच हा मागचा मोंढा असतो. बघा, अशा प्रकारे मार्किंग केली आणि आता आपल्याला याचं निम्मं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या सेंटरमधून म्हणजे जो पुढचा मोंढा आहे तो बाहेर थोडा काढायचा असतो. तर बघा, मी आता इथे आकार देऊन घेते पुढच्या मोंढ्याला, त्यानंतर मागच्या मोंढ्याला. बघा, एक इंचातून जो जाणार आहे तो पुढचा मोंढा आहे, तर त्याला गोलाकार असा आकार मी इथे देऊन घेत आहे. हलक्या हाताने देत आहे. हा आकार देण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. बघा, अशा पद्धतीने थोडासा आपण तो बाहेर काढून घेणार आहोत आणि परत मोंढ्याची जी लाईन आहे मेन त्याला जॉईन करून देणार आहोत. बघा, अशा प्रकारे सेंटरच्या तिथून थोडासा बाहेर निघतो आणि त्याच्या पुढे हा जो आहे तो बॅक पार्टचा मोंढा, त्यालाही गोलाकार शेप द्यायचा आहे, पण हा बाहेरच्या साईडने काढायचा नाही. तर बघा, अशा पद्धतीने आता मी तो थोडासा डार्क करून घेत आहे. बघा, हा झाला आपला पुढचा मोंढा आणि हा बॅक पार्टचा. बघा, अशा पद्धतीने आपण मोंढ्याला आकार देऊन घेतला आहे. एक इंचातून पुढचा आणि एकच्या पुढे अर्धा इंचातून बॅक साईडचा, म्हणजे असं दीड इंचातून आपण मोंढ्याला आकार दिलेला आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला काय करायचं असतं, टक्स टाकण्यासाठी आपल्या म्हणजे आपली जी पूर्ण उंची आहे त्या उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच हा वाढवायचा असतो. तर बघा, खालच्या साईडने मी अर्धा अर्धा इंच अशा तीन असे तीन पॉईंट मी इथे देऊन घेत आहे. म्हणजे आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आहे, एक सेंटरला आणि एक लास्टला. म्हणजे काय होईल की आपली जी खालची अर्धा इंचाची लाईन आहे ती सरळ रेषेत येईल. यासाठी मी तीन पॉईंट इथे देऊन घेतले आहे. बघा, आता मी ते पॉईंट जॉईन करून घेत आहे. म्हणजे आपलं अर्धा इंच मार्जिन उंचीमध्ये हे एक्स्ट्रा टक्ससाठी आपण ते घेतलेलं आहे. बघा, आता आपण अर्धा इंचाने उंची ही वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे. बघा, आता बघा टक्स टाकण्यासाठी आपण खालच्या साईडने चार इंचाचा आडवा टक्स आणि वरतीही त्याच्यावरती चार इंचचा टक्स आपण इथे घेणार आहोत. तर बघा, हा जो टक्स आहे खालच्या साईडचा तर तो अर्धा अर्धा इंच मार्जिन आपण यामध्ये घेणार आहोत आणि बाकीचे तीन टक्स आहेत त्यामध्ये आपण पाव पाव इंच मार्जिन घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा टक्स टाकला आणि त्याच्यावरती आपल्याला अर्धा इंच अंतरावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि त्या पॉईंटपासून बघा सरळ रेषेत आपल्याला बंद बाजूकडून दीड इंच अंतर हे टक्समध्ये राहील एवढं दीड इंच अंतर सोडून बंद बाजूकडून एक टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा, यामध्ये पाव पाव इंच अंतर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने तो टक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा, या दोन्ही टक्समध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन ठेवायचं आहे. तर त्यानंतरचा जो टक्स आहे तो सुट्ट्या बाजूकडून बघा साडेचार इंचाला आपण एक मार्किंग करून घेऊ आणि त्या मार्किंग साडेचार इंचपासून खाली एक इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि ह्या पॉईंटमधून आपल्याला टक्स टाकायचा आहे. बघा कशा पद्धतीने. तर प्रत्येक टक्समध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन ही टाकून घ्यायचं आहे. तर ते दीड दीड इंचाचे मार्किंग आपण इथे आधी करून घेऊ. बघा, इथपासून दीड इंच आणि त्या वरच्या टक्ससाठी एक दीड इंच असे चार टक्सचे आपण पॉईंट करून घेतले आहेत. आणि बघा, हा जो एक इंच खाली घेतला होता तिथेही पाव पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला एक टक्स टाकून घ्यायचा आहे आणि तो बघा अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे.
त्यानंतर बघा वरच्या साईडने जो मोंडा आहे पुढचा एक इंचातून गेलेला तिथपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला एक टक्स टाकून घ्यायचा आहे आणि त्या टक्सलाही पाव पाव इंच मार्जिन ही आपल्याला सोडायचं आहे आणि तो अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने आपण विदाऊट क्रॉसपट्टीचा जो फोर टक्सचा ब्लाऊज आहे त्याची आपण पेपर कटिंग ही बघितलेली आहे. तर बघा आपण पहिलं काय केलं, पूर्ण उंची जी आहे पंधरा इंच त्यामध्ये आपल्याला आपण अर्धी टक्ससाठी अर्धा इंच हे वाढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आपण अडीच इंचाची गळा रुंदी ही टाकून घेतली आहे. त्यापुढे तीन इंचाची शोल्डर पट्टी घेतलेली आहे. असं टोटल शोल्डर आपण साडेपाच इंचाचं घेतलं आहे आणि त्या साडेपाच इंचाच्या खाली आपण टाकलेला आहे. आणि बघा छातीचा चौथा भाग दहा प्लस दोन इंच मार्जिन असं टोटल बारा इंचाची आपण घडी घातलेली आहे. आणि बघा हा जो मोंडा आहे त्या मोंड्यातून एक इंचातून पहिला आणि त्यापुढे अर्धा इंचातून दुसरा मोंडा आपण हा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा आडवा टक्स हा बंद बाजूकडून चार इंच आणि उभा चार इंच असे टक्स टाकून घेतले आहे आणि त्यामध्ये अर्धा अर्धा इंच मार्जिन हे सोडलेलं आहे. आणि प्रत्येक टक्समध्ये दीड इंच मार्जिन राहील अशा पद्धतीने आपण पॉईंट घेतलेले आहे आणि त्या पॉईंटमधून आपण असे टक्स टाकून घेतलेले आहे. तर बघा सेंटरचा टक्स आणि जो मोंड्यातून गेलेला आहे तो टक्स, त्यानंतर सुट्ट्या बाजूकडून आपण साडेचार इंचवर एक पॉईंट दिला, त्या पॉईंटच्या खाली एक इंच पॉईंट दिला आणि त्या एक इंचातून जो टक्स गेला आहे तो टक्स पाव पाव इंचाचा मार्जिन आपण त्यात सोडला आहे. तर अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपण विदाऊट क्रॉसपट्टीची फोर टक्सची पेपर कटिंग ही बघितलेली आहे. तर आपण परत आता त्याची कटिंग करून घेऊया. तर बघा खालच्या साईडने मी कटिंगला सुरुवात केलेली आहे आणि कटिंग करत असताना बघा पहिली म्हणजे जो बॅक पार्टचा जो मोंडा आहे तो आपल्याला पहिला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटर पासून आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बॅक पार्ट हा सेपरेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट साईडचं जो एक इंचातून गेलेला मोंडा आहे तर तो मोंडा आपल्याला पहिला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण फोर टक्स विदाऊट क्रॉसपट्टी याची पेपर कटिंग ही आज बघितलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.